यानंतर पुढची बातमी पाहूयात, ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये कांद्यावरील बंदी उठवण्यासाठी शेतकरी आस लावून बसलेले असताना दुसरीकडे निवडणुकीच्या धामधुमीत गुजरातमधील दोन हजार टन पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील निर्यात बंदीच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांमुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. राज्यात सध्या लाल आणि उन्हाळी कांद्याची अल्पदरात विक्री होतीये आणि कांद्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाहीये. दरम्यान याच प्रकरणावरून विरोधकांनी केंद्र सरकारला घेरलंय. गुजरातच्या व्यापाऱ्यांना आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव असल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केला. तर गुजरातमधील कांद्याची निर्यात बंदी हटवली, मग देशभर मतं काय मागतायत असा खोचक सवाल अमोल कोल्हेंनी केला.
दोन हजार मेट्रिक टन गुजरातचा कांदा हा मुंबईच्याच न्हावा शेवा पोर्टर्सवरून, बरोबर ना, परदेशात जाणार. ऐन निवडणुकीत गुजरातच्या व्यापाऱ्यांना आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव आहे, ही लाच आहे. महाराष्ट्राचा कांदा हा सडतोय, सडवला जातोय, त्याला भाव नाही. तिथे तुम्ही निर्यात बंदी केली. गुजरातच्या कांदा निर्यात बंदी उठवण्यामागची भूमिका मोदींची तीच आहे. इकडला शेतकरी तडफडत मेला पाहिजे, पण गुजरातचा शेतकरी जगला पाहिजे. नरेंद्र मोदी हे या देशाचे प्रधानमंत्री नसून गुजरातचे प्रधानमंत्री आहेत.
आज गुजरात मधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, फक्त गुजरात मधल्या फक्त गुजरात मधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा दोन हजार मेट्रिक टनच्या निर्यातीवरची बंदी उठवली. विचार करा, म्हणजे भाकरी महाराष्ट्राची खायची, चाकरी गुजरातची करायची, ही जर यांची नियत असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने, शेतकऱ्याच्या लेकराने हा प्रश्न विचारला पाहिजे की जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात तुम्ही माती कालवता आणि भलं जर तुम्ही गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा करता तर कशाला येता आमच्याकडे मतं मागायला?